राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळणार, नुकसानीचे पंचनामे अंतिम टप्प्यात, कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांचे प्रतिपादन. पंचनामाचा अहवाल शासनाकडे पाठविल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार रक्कम जमा. संजय गांधी श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये एक हजार रुपयांची वाढ, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मिळाली मंजुरी. यानुसार योजनेच्या लाभार्थ्यांना आता अडीच हजार रुपये मिळणार आहे. यासाठी पाचशे सत्तर कोटींची तरतूद. मराठानंतर आता शेतकरी कर्जमाफीसाठी मुंबईमध्ये एकवटणार. सतरा ते एकोणीस सप्टेंबरला लाखो शेतकऱ्यांसह विशाल आंदोलन करणार, शेतकरी नेते बच्चू कडू यांचा सरकारला इशारा. राज्यामध्ये चौदा ते अठरा सप्टेंबर दरम्यान धो धो पाऊस बरसणार, हवामानतज्ज्ञ पंजाबराव डख यांनी वर्तविला अंदाज. शेतकऱ्यावर पावसाचे संकट कमी झाले आहे, परंतु समोरच्या काळामध्ये राज्यात पाऊस पुन्हा धुमाकूळ घालणार. जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांचा बोनस रखडला, चार महिन्यापासून प्रतीक्षा, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. शासनाने घोषित केलेल्या धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस अजूनही रखडले आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातील एकोणतीस जिल्ह्यात झाले शेतीपिकांचे नुकसान. बाधित क्षेत्राचे पंचनामे अंतिम टप्प्यात आले असून शेतकऱ्यांना तातडीची मदत देणार असल्याची माहिती शासनाने दिली आहे. शेतकऱ्यांना कृषी उपकरणावर मिळणार सवलत, ट्रॅक्टर खते परवडणारी. जीएसटीच्या बदलामध्ये शेतकऱ्यांना उपयोगी असणारे कृषी साहित्य अवजारे आता स्वस्त होणार आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर सोने सव्वा लाखावर. भारत अमेरिका व्यापार करामुळे भारतातील सोने दरावर परिणाम झाला आहे. अवघ्या पाच दिवसांमध्ये सोने दरामध्ये तब्बल दोन हजार सातशे ऐंशी रुपयांनी वाढ झाली आहे. बीड जिल्ह्यातील दोनशे सहा गावातील पिकांना बसला अतिवृष्टीचा फटका. शेतकऱ्याचे आर्थिक कंबरडे मोडले असून पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ nukshan bharpai देण्याची मागणी. देशाच्या डाळिंब उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा छप्पन टक्के. राज्याच्या डाळिंब उत्पादनामध्ये गुजरात कर्नाटकाशी स्पर्धा, तरीही महाराष्ट्राचा दबदबा कायम. एकट्या महाराष्ट्रामध्ये डाळिंबाचे निम्मे क्षेत्र. जीएसटी बदलामुळे राज्याला सात हजार कोटींचे नुकसान. केंद्र सरकारद्वारे जीएसटीत बदल करून पाच आणि अठरा टक्के असे दोन स्लॅब लागू करण्यात आल्याने सरकारच्या महसुलामध्ये घट होण्याची शक्यता. राज्यात बाजरीचे क्षेत्र शहात्तर हजार हेक्टरने घटले. राज्यात एकेकाळी खरीपातील महत्त्वाचे पीक समजले जाणाऱ्या बाजरी पिकाबद्दल शेतकऱ्यांना आता नकोसे वाटत आहे. त्यामुळे यावर्षी लागवड क्षेत्रात घट झाली आहे.
युरिया खरेदीसाठी शेतकऱ्यांचे कृषी केंद्राबाहेर रांगा. संयुक्त मिश्र खताचाही तुटवडा. कृषी विभागाला न जुमानता लिंकिंग. अडीचशे रुपयांची खताची बॅग पाचशे पन्नास रुपयांना शेतकऱ्यांना मिळत आहे. कापूस आयातीला विरोध. संयुक्त किसान मोर्चेकडून आंदोलन करण्याचा इशारा. कापूस आयातवरील शुल्क रद्द केल्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत येणार आहे.